शुद्ध पाण्याने भरलेला कलश, फुलपात्र, ताम्हण, पळी व अभिषेक पात्र ही उपकरणे तांब्याची असावीत. हळद, कुंकू, गुलाल, श्रीफळ, विड्याची पाने, सुपारी, चंदनाचे गंध, शेंदूर, तांबड्या रंगाची फुले, दुर्वा, वस्त्र, यज्ञोपवीत, यज्ञोपवीत म्हणजे जानवे, फळे, पत्री, गंठा, शंख, दीप, तेलाची समई, तुपाचे निरांजन, उदबत्ती, कापूर, अक्षता, सुवासिक अत्तर, पंचामृत, गोड नैवेद्य, मोदक व गुळखोबरे. तसेच आता पत्री म्हणजे काय? मधुमालती, माका, बेल, पांढऱ्या दुर्वा, बोरी, धोत्रा, शमी, आघाडा, कण्हेर, रुई, अर्जुनपत्र, विष्णुकांता, डाळिंब, देवदार, मारवा, पिंपळ, जाई, केवडा, अगस्ती यांची पाने अर्पण करावीत. मालती, जाई, जुई इत्यादी सुगंध फुले आपल्या पूजेकरिता आणावीत. गणपतीला शक्यतो लाल रंगाची फुले अर्पण करावीत. तसेच गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी लाल कमळ हे अवश्य व्हावे.